माझ्या लेकराचं चांगलं व्हावं हे आहे का वाटतं?
तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Sominath R Phuke.
ए जे खाली बसले बाजूला पटकन बस खाली.
तुमच्या कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.
अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन वर्ष टाळकरी इकडे लक्ष द्या, उभंच राहायचं नाही ना मग याच्यापेक्षा. विठाला विठाला आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग हरिपाठातला सहाव्या नंबरचा आहे. अभंगाला अजून सुरुवात झाली नाही. या जगात ए आपण कोण? मी. कोण आहे तू? तू आहे कोण? मी. कोण आहे तू? मी. मीच नाही, मी पांडुरंगाचं लेकरू आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नेमका हरिपाठात आहे. अभंगाला सुरुवात. आता फक्त क्वेश्चन अँड आन्सर फटाफटा बोलावं लागेल आता, म्हणजे आपल्याला वाढदिवसाकडे पुढे जायला फटाफटा बोलावं लागेल. एक, जगात देव आहे का? हा म्हणा, नाही म्हणा. सावध राहा बरं का, परत मोठा करायला होता. ए माझा प्रश्न होता जगात देव आहे का? तुम्ही मला उत्तर दिलंय आहे. माझा लगेच तुम्हाला प्रश्न आहे, कुणी पाहिलाय का? तुमच्याकडे उत्तरही नाही. सावध राहा. आहे पण आहे पण पाहिला नाही. पुन्हा चार वाक्य आहे का? पुन्हा सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. ऊसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? अय दुधात लोणी आहे का? आहे. ऊसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. मग जगात देव आहे का? आहे. आता पुन्हा उलट फेरा तिथं. दुधात सुगंध आहे पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. ऊसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण आई वडिलांची संतांची सेवा केली तर आहे. आता पुन्हा उलट फेरा तिथं. थोडं समजायला जर जाईल एकदा दहा मिनिटं, एकदा वॉशिंग झालं का बरोबर नाही म्हणजे. हा ए पहिले दहा वीस मिनिटं नाही सुधारायचं. पुन्हा उलट फेरा. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होईल का? नाही. ऊसाची साखर होईल, साखरेचा ऊस होईल का? नाही. आणि घरी गेल्यावर चार ओव्या उचकायच्या. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. ऊसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, त्याचं लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं का दुःख येणार नाही. आणि ज्ञान नाही म्हणजे दुःख आल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्याला सध्या अपेक्षा कशाची आहे? सुखाची. आणि प्राप्ती कशाची आहे? बोला बोला, दुःखाची. आपल्याला पाहिजे काय? सुख. मिळालंय काय? मग एक प्रश्न आहे, पहिला प्रश्न आहे, तुम्ही आणि मी, हे बरे, तुम्ही आणि मी रात्रंदिवस कष्ट करून जेवढी इस्टेट कमवली ती कुणासाठी?
पाच मिनिटं घ्या, मी बसून घेतो. तुम्ही एवढ्या लबाड्या करू करू कमावली कशाने? पन्नासचे, अरे बोला ना, पन्नासचे अरे झालेत का नाही? झाले. शुगर बोला मला, शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग झाले आहे, मूळव्याधाचा ठणका चालूची, मुतखडा वळवळ, बोला बोला करतोचे, झोपताना गोळ्यांच्या डाबाची, फालतू व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड पेटवायची गोळी. काही ना जेवताना तीन गोळ्या, खाली बसताना एक, काही ना बाथरूमला जाताना गोळी, इकडं खाल्लं तरच इकडं होतं. म्हणजे एक वाक्य आहे का, इंदुरीकरचं वाक्य आहे. ए, या जगातली सगळ्यात मोठी संपत्ती शरीर आहे. शरीर आहे हीच खरी संपत्ती आहे. तुमचं काय म्हणणं? गाडी आपल्याला घेत नाही, आपण गाडीला घेतलंय. बंगला आपण बांधत नाही, आपण बंगल्याला आपल्याला बांधलं नाही, आपण बंगला बांधला. आणि शरीर ज्याला सांभाळता आलं नाही त्याला काहीच सांभाळता आलं नाही. आणि हे गेलं याचं काय करायचं? या याचं करायचं काय? आपण गेलो, आपले डोळे गेले, टीव्ही चालू झाला, काय करायचं काय? आपले गुडघे गेले, टीव्ही निघाली. हे हे नाही तो. परत दुसरं वाक्य ऐका, जगातली सगळ्यात मोठी संपत्ती शरीर. दुसरं वाक्य ऐका, इंद्रियचे वाक्य ते, अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का तुम्ही जगातून संपले. अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला, सगळे लबाड, प्रियशी प्रियशी धोका. हा, काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. Money is a love, money is a life and life is a money. No money, no love in the world. Underline this sentence and note it down. म्हणून प्रेम करणारे पोरं ध्यानात ठेवा, ते गुलाबाचं फुल वापरत नका जाऊ, ते फार छोटं फुल आहे, सूर्यफूल वापरा. ए मोबाईल बंद कर ना. अरे कर ना बंद, तीन वेळा म्हणलं तुला बंद करते. सायकोलॉजिकली अनफिट आहे तू. विठाला विठाला.
आता लागला करंडा. मग आता आता पुढे सरकायला काही हरकत नाही. आता आपला प्रश्न असा झालाय, आपल्याला जर ज्ञान आलं तर देव कळेल, आणि कळत का नाही तर आपल्याला त्याचं दोघांची मारामारी झाली, मारामारी झाली शेतीच्या बांधावरून. एक मेला आणि एक आत गेला. कापूस याचा कोणी म्हणजे आपल्याला काय नाही. बोला बोला, बस फिट बसलं की ज्ञान नाही. आता सुरुवात झाली, काय नाही, ज्ञान नाही. आता ज्ञान आहे का नाही त्याचं उत्तर उत्तर हे गाव आहे, हे गाव आहे गाव. या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि ह्या गावचा कारभारी मन आहे. आणि अख्खं गाव कोणाच्या ताब्यात आहे? करेक्ट. पण तो थोडा चालू आहे. कोण? मन. आणि त्याच एक जणीवर प्रेम आहे, त्याला एक प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. तुला आहे का गर्लफ्रेंड? प्रयत्न चालू आहे. गावात राहते. हे कॉलनीतल्या कॉलनीतलं पुढे वय राहिला ह्याच गावात आहे. आता ही पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडलाय तिच्या प्रेमात. आणि घोटाळा असा झालाय, दोघांनी केलाय आपला तमाशा. मन म्हणतंय मार घाल, इच्छा म्हणती जत्रा होऊ दे. मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणती फेब्रुवारीत बारावीची परीक्षा आहे, मार्च मध्ये दहावीची परीक्षा आहे. मन म्हणतंय व्यायाम कर, इच्छा म्हणती थंडी वाजली झोपून घे. हा, या दोघांचा झालाय कुठाला, इच्छा आणि बरोबर करेक्ट, इच्छा आणि मन. आणि हा पडलाय तिच्या प्रेमात आणि तो पडला हिच्या प्रेमात. पण तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण गेलं बाबाला मन. मग मी आता तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बाळ होईल का? ना. आपले दिवस बोगस गेले रे. ए, तिला बाळ होणार? ए बरोबर सांगितलं, तिला बाळ होणार नाही का? उत्तर ऐका नीट. तिची कामतृप्ती करणारा नपुसक आहे मन, म्हणजे तिला बाळ होणार नाही. मोबाईल वर करायचे. मग मुलींना मला सांगा, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, आता इथं कोणाला धोका बसला? प्रियशीला, इच्छेला, कुणा कोण? माना कोण? मग मुली उत्तर द्या. नीट बसाय बरे. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, मुलं धोका देत नाही, मुलं कधीच धोका देत नाही.
मुलं कधीच धोका नाही, त्याच्या बाजूने मी हे पोरं धोका देते. इथं रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसणार. काहींचं मंगळवारी लग्न झालं, गुरुवारी नवरी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवरीच्या घरी गेली. मग दोघांची हात मारा मारा, ते तिला बसला धोका, लागला करंट तुम्हाला. आता करंट लागला का आपण त्याचं सोपं झालं. ती कोण आहे? इच्छा, प्रेमात पडली मानाशा, तो निघाला नपुसक, तिला बाळ होणार नाही. आता मुली नको. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही मुलं धोका देत नाही, मुलं धोका जर दिलाच तर तुम्ही ही गोष्ट सांगाल कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला वारा लागून देत नाही, भावाच्या तर कानाला खडा नाही, मग तुम्ही सांगणार कोणाला? मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे मैत्रिणीला. आता लागला करंट तुम्हाला. हे कोणाला सांगायला गेली? गेलं बाबाला. कोण कोण कोणाच्या प्रेमात पडलं? मन पडलं इच्छेच्या प्रेमात, इच्छा पडली मनाच्या प्रेमात. तिला बाळ होणार नाही, तिला बसला धोका. कोणाकोण? प्रियकरा कोण? ती कोणाला सांगायला गेली? मैत्रिणीला. तिच्या मैत्रिणीचं नाव सांगून टाकतो. तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया. याच्यातला याच्यात तमाशा सगळा माया. मी पाया पडून सांगतो, या जगाचा इतिहास कोणीही कुणाचा बाप नाही, कोणी कुणाचा भाऊ नाही, हा सगळा मायेचा तमाशा. बोला तुमचं काय मत आहे? उदाहरणार्थ हे उदाहरणार्थ मुलगा मला आहे, माझ्या मुलाचा माझा काय संबंध आहे? काही संबंध नाही, मी फक्त त्याचा बाप आहे. काय काय संबंध? त्याचं नशीब वेगळं आहे, त्याचं प्रारब्ध बदलू शकत नाही. तुमचं काय मत? त्याच्यावर योग्य संस्कार करू शकतो, त्याला उच्च दर्जाचं शिक्षण देऊ शकतो, परंतु मी त्याचं नशीब बदलू शकत नाही. तुमचं काय मत आहे? चाळीस टक्के पोरांनी बाप जिवंत असतानाच बापाची इष्टी संपवली. हे त्यांचं काय प्रारब्ध. हो, स्वतःची मुलगी कधी जमिनीवर पाय टेकवला नाही, पण पाय न टेकवणारी मुलगी चौदा वर्ष वल्कले नेसून वनवासाला गेली. प्रारब्ध आहे. आणि वनवासाला गेलेली मुलगी जेव्हा बाळंत होते आणि तिला लव आणि अंकुश नावाची दोन मुलं होतात, तर दोन्ही मुलं स्वतःच्या बापाबरोबर युद्ध करायला निघतात. प्रारब्ध आहे. त्याचं काय? जमिनीतून पाणी गेलंय, पाणी मिरचीला गेलं तिखट झालं, कांद्याला गेलं कडू झालं, उसाला गेलं गोड झालं, पाण्याचा काय दोष? कुंभार एक, हवा एक, मडके तीन. काही दही हंडीला गेले, काही दहाव्याला गेले, काही म्हाताऱ्याला लघवीला गेले. कुंभाराचा काय दोष?
एका बापानं तीन पोरांना जन्म दिला, एकानं लंका गमावली, एकानं लंका कमावली आणि एकाला माहीतच नाही झालं वाटण्या कवा झाल्या. उठलाच नाही, उठला तर त्याला त्यांनी बदली झाली लंका गेली. नवा तलाठी आला आणि हा झोपला, हा उठला तलाठी बदलून गेला, गेली लंका. हे ज्याचं त्याचं
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, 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 प्रारब्धाधीन, प्रारब्धाधीन.
ज्याचं त्याचं प्रारब्ध. बोला पटकन, सारखं आहे का वेगळं आहे? वेगळं आहे. काहींना पास झोपाय जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला, काहींना तब्येत जास्त आहे, भेजा नाही. काहींना इतका भेजा आहे, तब्येतच नाही. काही चालू चालू मेले, काही लाख गाव कटाळले. हॅलो आहे का? आहे.
असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Sominath R Phuke. धन्यवाद.